तर गुरुचरित्र पारायणाला बसलेले हे स्वामी भक्त. तर आज तिसरा दिवस आणि गुरुचरित्र पारायणाचा आज तिसरा दिवस आणि आज या दिवशी आम्हाला श्री गुरुचरित्रमध्ये आम्हाला वेदांचा अभ्यास सांगण्यात आला. म्हणजे वेद किती महत्त्वाचे होते आणि त्यामध्ये ब्राह्मण काळामध्ये जे काही वेद रचले गेले किंवा ज्याचा अभ्यास किती महत्त्वाचा होता, त्याचबरोबर आपण जे भस्म लावतो ते भस्म किती महत्त्वाचं आहे, हे आजच्या दिवशी अध्याय 22 ते 29 अध्याय म्हणजे 7 अध्याय आजच्या दिवशी वाचावे लागले. खूप छान वाटलं. आज गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस होता आणि तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29 अध्यायापर्यंत म्हणजे जवळपास 7 अध्याय आपल्याला वाचावे लागतात. आणि या 7 अध्यायामध्ये जे आम्हाला वाचन करण्यात आलं त्याच्यामध्ये जो आपण भस्म लावतो त्या भस्म लावण्याने आपल्याला कुठले रोग आणि जे पीडा आहेत ते नाहीसे होतात त्याच्या बाबतीत पण माहिती दिली होती शेवटच्या अध्यायामध्ये 2 कथा सांगून, आणि अजून पुढे पण काही कथा त्याला कनेक्टेड असतीलच. आणि वेदांबद्दल माहिती सांगितली आहे की वेदांच्या बाबतीत एखाद्या ब्राह्मणांच्या रिलेटेड काही गोष्टी, काही कथा त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात की वेद किती महत्त्वाचं होतं आणि त्याच्यावरती आपण काम करत होतो. तर अशा प्रकारे आम्ही आज तिसरा दिवस खूप मस्त गेला आणि खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं श्री गुरुचरित्र पारायण वाचून. तर गुरुचरित्र पारायणला बसलेल्या सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप शुभेच्छा त्यांना. आणि आता चौथ्या दिवसाचं म्हणजे उद्याचं पुन्हा एकदा आम्ही आतुरतेने वाट पाहतो आहेत की उद्याच्या भागात आणखी काय होणार आहे. तर गुरुचरित्र पारायणाला रोज 7 पारायण म्हणजे 7 दिवस तुम्हाला कंटिन्युअसली बसल्यानंतर नक्कीच तुम्हाला फायदा होतो. तुमचे काही प्रश्न असतील तर गुरुचरित्र पारायणाच्या नियमाबद्दल किंवा काही विचारायचं असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा मला इन्स्टावरती मेसेजसुद्धा करू शकता. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.